नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर सगळ्यात आधी तुम्हाला चंपाषष्ठीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण चंपाषष्टी विशेष खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर नेहमीप्रमाणे पारंपरिक रेसिपी आहे ती तुम्हाला मी दाखवत आहे, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर मी इथे दीड किलो भरताचे वांगे घेतलेले आहे. जळगाव स्पेशल वांगे आहे बघा, हे मोठे असे वांगे असतात. तर याला आपण थोडंसं तेल लावायचं, नाही लावलं तरी काही हरकत नाही. मी अगदी दोन चार थेंब तेलाचे घेऊन तिन्ही वांग्यांना लावून घेत आहे. आणि आपण हे काड्यांवर भाजू शकतो, चुल्यात भाजू शकतो किंवा आता तर आपण गॅसवर भाजणार आहोत. तर गॅसवर मी जाळी ठेवली आणि वांगं ठेवलं भाजायला. तर डायरेक्ट पण आपण भाजू शकतो. तर आपण आलटून पलटून हे वांगं असं मस्त काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान शिजतं आणि छान असा फ्लेवर येतो भरताला. तर बघा, मी मस्त काळं कुट्ट होईपर्यंत छान चारी बाजूने हे वांगं भाजून घेत आहे. वांगे सगळे भाजून झाले की या आपण एका ताटामध्ये काढून ठेवणार आहोत थंड करण्यासाठी. आणि त्याचं तेल पण निघतं, इकडे वांग्यांना तेल सुटतं, तर तुम्हाला मी दाखवतेच पुढे तसं त्याप्रमाणे. तर इथे मी जाड मिरच्या घेतलेल्या आहे नऊ ते दहा आणि तिखट बारीक चार मिरच्या घेतलेल्या आहे तिखटपणा येण्यासाठी. तर गॅसवर आपण तवा ठेवला, तवा तापला की जाड मिरच्या आपण तुकडे करून टाकून घ्यायचे तव्यावर आणि दोन मिनटं तसेच भाजायचे. हलका डाग पडायला लागला की तेव्हा आपल्याला यामध्ये दोन चार थेंब असं तेलाचे टाकायचे आहे, म्हणजे साधारण अर्धा एक चमचा तेल. आणि मस्त डाग पडेपर्यंत ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही थोडी भाजायला आली की त्यानंतर आपल्याला बारीकवाल्या ज्या मिरच्या आहेत तिखटवाल्या त्या टाकून घ्यायच्या आहे आणि मस्त भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या छान भाजून झाल्या की गॅस बंद करून मिरच्या पण आपण थंड करून घेणार आहोत. आता इथे मिरच्या आणि मी इथे पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. खलबत्त्यात मिरच्या आणि लसूण टाकून मी हे मस्त जाडसर कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्येही जाडसर दळून घेऊ शकतात. मस्त ठेचा मी या खलबत्त्यात कुटून घेणार आहे. बघा, मस्त ठेचा आपला तयार आहे. त्यानंतर मी इथे पाव किलो कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात आधी स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं, त्यानंतर ही बारीक एकदम मस्त अशी चिरून घ्यायची आहे. बघा, कांद्याची पात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर इथे वांगे थंड झालेले आहे. वांग्याची जी काळी साल आहे ती आपण सगळे वरचं जे आहे ते काढून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये आपण ते सगळं टाकायचं काळं वांग्याचं आणि सगळे वांगे असे काढून घ्यायचे आहे. बघा, मस्त छान असं वांग्याला तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. हे वांग्याचंच तेल आहे. तर इकडे खानदेशात हे स्पेशल वांगे असतात, त्यांना असं तेल सुटतं. वांगे मी सगळे मस्त अशी साल काढून घेतलेली आहे. एकदा आपण हे हाताने ओपन करायचं, जेणेकरून यामध्ये काही आळी वगैरे असली तर ते दिसून जातं. घोटण्याच्या अगोदर नक्की बघा. त्यानंतर इथे आपण मॅशरने हे घोटायचं आहे. बघा, मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने वगैरे पण घोटू शकता. तिकडे खानदेशामध्ये तर लाकडी अशी बगडी येते, खलबत्ता असतो लाकडाचा, तर त्यामध्ये हे छान घोटलं जातं. तर इथे आपण मॅशरने किंवा तांब्याने अशा प्रकारे मस्त असं मऊ लुसलुशीत हे छान असं घोटून घेतलेलं आहे. आता इथे आपण गॅसवर कढई ठेवूया. पाच ते सहा पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी कडकडली की एक चमचा जिरं टाकायचं आणि त्यानंतर मूठ किंवा दोन मूठ शेंगदाणे टाकायचे आवडीप्रमाणे कमी जास्त. तर इथे शेंगदाण्याला छान असा तडा जाईपर्यंत आपण मस्त तळून घ्यायचे आहे, म्हणजे सालाला असा तडा जातो. मस्त खरपूस तळून झाले की त्यानंतर मी इथे आठ दहा काजूचे तुकडे करून घेतले आणि ते काजू टाकून घेतले. काजू टाकणं ऑप्शनल आहे आणि मस्त हे तळून घ्यायचं आहे. तर बघा, काजूला हलका सोनेरी रंग आला की दोन इथे जाड मिरच्या मी लांब अशा कापून घेतल्या आणि त्या टाकून घेतल्या, म्हणजे भरीत खाताना छान लागतात ह्या, किंवा तुम्ही वरून गार्निशिंगसाठी पण तळून घेऊ शकतात. आता हे आपण मिरचीचा जो ठेचा केलेला होता तो टाकून घेणार आहोत आणि मस्त एक हात दोन मिनटं हा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. मस्त आपण हा ठेचा परतून घ्यायचा आहे. आता ठेचा छान परतला जात आहे. ठेचा परतून झाला की आता आपण बारीक कापलेली कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. कांद्याची पात नसेल तर तुम्ही कांदाही वापरू शकतात, पण कांद्याची पात टाकून भरीत खूप छान लागतं, कारण हे खानदेश स्पेशल भरीत आहे. तर बघा, कांद्याची पात आपण मस्त मिक्स करून ही परतून घ्यायची आहे चांगली, तर ही कच्ची राहायला नको. तर मस्त ही मध्यम आचेवर आपण शिजून घ्यायची आहे थोडी. इथे तुम्ही झाकण ठेवून पण शिजून घेऊ शकतात. तर मी इथे एक दोन तीन मिनटं कांद्याची पात शिजून घेतली. त्यानंतर घोटलेलं भरीत टाकलं, मिक्स केलं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला पाच सात मिनटं हे लो फ्लेमवर मस्त भरीत परतायचं आहे. भरीत टाकल्यानंतर हे जास्त वेळ परतायचं नाही, नाही तर वांगे जे असतात तेल शोषून घेतात. बघा, भरीत कोरडं व्हायला नको, भरताला थोडं तेल जास्त असलं ना की छान लागतं भरीत गरम गरम. तर इथे आपण हे भरीत परतून घेत आहोत. आता वरून बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि मस्त हे गरमागरम वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. खानदेशी पद्धतीचं चंपाषष्टी स्पेशल भरीत केलेलं आहे. तर तुम्ही हे पुरी, भाकरी, कळण्याची भाकरी, पोळी, चपाती मस्त लागतं त्यासोबत, तुम्ही असंही खाऊ शकतात, इतकं छान लागतं हे. तर अशा पद्धतीने वांग्याचं भरीत तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.